अरे आकाश,
हा दादा,
काय काम करायला?
काय नाही, अभ्यासच करीत होतो.
बरं एक काम कर, शेलूला जाय आणि पटकन औषधं घेऊन ये.
आपल्या सोयाबीनला हे करायचं.
हां, कुठं थांबू नको आणि हळू जा, तुझ्याकडे लायसन नाही, गाडी लय पळवायलास तू आजकाल.
ठीक आहे ठीक आहे. नाही नाही, दमान जातो.
हां,
काय नाही.
आकाशनं औषध आणले की लवकरच फवारून घेतो.
मेरी सपनों की रानी कब आएगी तू, जाए मस्तानी कब आएगी तू, चल.
बरं जाऊ दे, उदास नको होऊ. मी काल तालुक्याला गेलो होतो, सातबारा आणि बाकी कागदपत्र काढलेत. तरी उद्या आपण काय करू, कृषी विभागाच्या ऑफिसला जाऊन त्याची माहिती देऊ.
बघू.
मागच्या वर्षी आपल्या गावातला जे शामराव लाईटच्या खांबाला चिटकून जाग्यावरच गेला होता, त्याला कुठल्या तरी योजनेतून कृषी विभागाकडून 2 लाख रुपये अनुदान मिळालं होतं.
वसंता, काय करायचे ते 2 लाख काय, भाऊ गेलाय माझा इथं. पण ते कृषी सहाय्यक साहेब सांगत होते कोणती तरी योजना आहे म्हणून.
बर.
शेळके साहेब, ते तुमच्या गावामध्ये जे शेतकरी अपघातामध्ये निधन झाले त्यांना माहिती दिली का गोपीनाथ मुंडे शेतकरी अपघात विमा योजना?
हो सर. हो सर, काल मी गावात गेलो होतो.
बरं,
थोडीशी 9-10 लोकं घेऊन चर्चा पण केली त्यांच्यासोबत आणि त्यांना काही कागदपत्र वगैरे लागतात आपले, त्याची पण त्यांना माहिती दिली आणि ते आज आपल्याला भेटायला पण येणार होते सर.
ठीक.
कदाचित येतील आज वसंतराव आणि रामभाऊ दोघं पण येणार होते, ते येऊन जातील ते.
ओके.
राम राम साहेब.
राम राम.
राम राम.
सर, ते आपले कणेरवाडीचे शेतकरी आहेत, ते अपघात विम्याबद्दल तुम्हाला बोललो होतो ना मी, त्या संदर्भात आले होते ते तुम्हाला भेटायला.
बरं, अरे ये बस बस. काय घटना वाईट झाली ती, म्हणजे तरुण शेतकरी होता आणि अपघाती निधन झाल्याचं आमचे कृषी सहाय्यक साहेबांनी सांगितलं. थोडंसं दुःखद घटना घडलेली आहे. ते कागदपत्र सांगितलेले आणले का तुम्ही?
हो साहेब, कागदपत्र कालच मी गोळा केलेत.
बरं, द्या. अरे वा, शेतकरी प्रशिक्षण ठीक आहे. मृत्यू दाखला आणला, त्यानंतर पंचनामा आहे, त्यानंतर सातबारा आजच काढले वाटतं सातबारा.
हो, आजच काढले साहेब.
चालतं, ठीक आहे.
त्यानंतर आणि हे त्यांचं निधन मोटरसायकल चालवताना झालेलं आहे ना?
हो हो साहेब.
हो सर.
बरं, ड्रायव्हिंग लायसन नाही जोडलं का तुम्ही यांना?
सर, ड्रायव्हिंग लायसनच नाही त्यांच्याकडं. त्यानं काही ड्रायव्हिंग लायसन काढलेलं नाही सर.
ड्रायव्हिंग लायसन नाही त्यांच्याकडे?
नाही सर.
वसंतराव, कसं आहे की gopinath munde शेतकरी अपघात विमा ही जी योजना आहे, या योजनेमध्ये शेतकऱ्याचं जर वाहन चालवताना निधन झालं आणि जर शेतकरी वाहन चालवत असेल तर वाहन चालवण्याचा परवाना आवश्यक असतो त्याच्याकडे.
हो साहेब.
जर वाहन चालवण्याचा परवाना नसेल तर आपल्याला या योजनेचा लाभ मिळू शकत नाही. म्हणजे असे खूप शेतकरी असतात की ज्यांचं वाहन चालवताना अपघाती निधन होतं, परंतु त्यांच्याकडे वाहन चालवण्याचा परवाना नसतो, मग त्यामुळे आपण यांना या योजनेचा लाभ देऊ शकत नाहीत, अपात्र ठरतो शेतकरी, त्यामध्ये आपण अपात्रच आहात.
अपात्र ठरते.
सूचना आणि विनंती आहे की gopinath munde शेतकरी अपघात विमा योजनेमध्ये वाहन चालवताना जर अपघात झाला व त्यामध्ये शेतकऱ्याचं निधन झालं तर त्यांना वाहन चालक परवाना आवश्यक असतो. म्हणजे खूप असे शेतकरी असतात की ज्यांचं अपघाती निधन होतं, परंतु त्यांच्याकडे ड्रायव्हिंग लायसन नसल्यामुळे त्यांना या योजनेचा लाभ मिळू शकत नाही. तर सर्व शेतकरी बांधवांना एक विनंती आहे की आपण तालुक्याला जातच असतो, वाहन चालवत असतो, त्यामुळे ड्रायव्हिंग लायसन परवाना अवश्य काढा.